OLA ,Uber सारख्या टॅक्सी सेवा देणाऱ्या कंपन्यांची दिवसेंदिवस वाढत चाललेली मोनोपॉली, यातून प्रवाशांना वेठीस धरण्याची मुजोरी, या सगळ्याला चाप बसवण्यासाठी आणि प्रवाशांना सध्याच्या दरापेक्षा कमी दरात टॅक्सी सेवा मिळावी यासाठी केंद्र सरकारने सहकार टॅक्सी सेवा सुरू करण्याची घोषणा अलीकडेच केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी केली आहे. या टॅक्सी सेवेमुळे सर्ज प्राइसिंग सारख्या मनमानी दरवाढीला आळा बसेल, ज्यामुळे प्रवाशांवरचा आर्थिक भार कमी होईल. मुळात ही सहकार टॅक्सी सेवा कोणत्याही मोठ्या कंपनीच्या नफ्यासाठी काम करणार नसल्याने टॅक्सी चालकांना याचा सर्वात मोठा फायदा होईल. चालक हेच या टॅक्सीचे मालकही असतील, त्यामुळे टॅक्सीतून मिळणाऱ्या उत्पन्नाचा मोठा भाग त्यांना मिळेल. OLA आणि Uber सारख्या कंपन्यांना द्यावे लागणारे कमिशन त्यांना द्यावे लागणार नाही. तसेच वाहन खरेदीसाठी त्यांना भविष्यात कमी व्याज दरात कर्ज मिळण्याची शक्यता आहे. या नवीन सेवेमुळे OLA आणि Uber सारख्या कंपन्यांच्या बाजारपेठेतील मोनोपॉलीला थेट आव्हान मिळणार आहे. कमी दरात आणि चालकांना जास्त फायदा देणारी सेवा उपलब्ध झाल्यामुळे OLA आणि Uberचे ग्राहक आणि चालक दोन्ही कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सहकारातून समृद्धी या तत्वावर ही सेवा सुरू होणार असून डिसेंबर 2025 मध्ये तिचा शुभारंभ होण्याची शक्यता आहे. दिल्ली, गुजरात आणि महाराष्ट्र सारख्या मोठ्या शहरांमध्ये ती प्रथम सुरू होऊ शकते. सहकारी कम सरकारी या टॅक्सी सेवेबद्दल तुम्हाला काय वाटतं? ती आपल्या फायद्याची ठरेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.